द्या गे.
इथं मागत बसायचं नाही. गावा फिवात कोण गेलं तर दिल तर दोनच्या ऐवजी चार देते.
दोन
माझ्यापाशी मागायचं नाही, मी काय देणार नाही.
द्यायचंय का नाही? द्यायचंय का नाही? तुम्ही द्यायचंय का नाही? तर मी गेम खाणार आहे.
अजिबात हात लावाय नाही. नाही हे उगीच उलटा नाही, एकच असं वाजवीन.
एकच मणी, एक मणी घेते गे.
अजिबात हात लावायला नाही.
दोन मणी द्या घ्यावा.
थांब जरा, एखादा हाडूक खाऊन रिकाम झालं टाकलं की ती तुला देतो.
तुम्ही देणार ना?
नाही देणार.
मला देणार ना?
नाही.
बघा परत लय अवघड होईल.
काय नाही. काय होय ती होऊ दे.
पण हे दोन ताटं कोणाला करताय?
ही माझ्या लेकरासनी.
दादूला मग कुला सकाळच हे घेऊन आले तया आणि आले तर ते आले तर त्यांचे ते लागले ते चिरायला. काय बोल ना तर कर ना तर गपचूप बसले तया.
तुला काय सांगायचंय?
मला नाही का सांगायचं?
अजिबात नाही.
एकटंच करून खायचं आहे काय?
हा, तुला देत नाही आता.
आता काय खरं नाही, आज एकट्याच बेत आहे. किती आणलंय व?
माझ्या पुरतं आणलंय मी, तुझ्या पुरतं नाही आणलं.
मला दोन द्या की म्हणे त्यातलं.
कशा पाहिजे?
का व?
राती कशी म्हणली, माझ्या पुरतं मी करून खाल्लंय, मला आता गरज नाही, तुम्ही करा आणि खावा.
काय
आ बाद झालं.
बास काय एवढ्यानं? परत नाही का लागायचं?
परत तुला कोण मागत बी नाही ना, तुला कोण सांगत बी नाही.
टोपलं तिकडं भरलेलं आहे, मोकळं होईल 5 ते 10 मिनिटात.
आज झालं तर रिकाम करा ना, माझी मी कोरडी खान शिजवून.
लय बारीक करू नका,
लय बारीक करू नका. तुला काय मोठं मोठं दे जायचं काय ठोकळं?
पीस ठेवा मोठं मोठं चांगलं लागते तर.
अजिबात देत नसतो तुला, मोठा असू नाही बारका असू दे.
बर जाऊ द्या, तुमची रेसिपी तर दाखवा की तुम्ही कसं करताय कसं नाही. नका देऊ आम्हाला. आव
आमची रेसिपी बघू नका तुम्ही, आम्ही दुबळी करणार आहे.
का?
आम्हाला जसं शिकवलंय आमच्या आईबानं तसं जुन्या पद्धतीत,
अहो जुनी पद्धतच गोड लागते खायला व. ही नवीन आलेलं काय नाही चांगलं लागत. आपलं जुनं हाय ते हाय. औ
जसं असेल तसं.
असल तसं असल तसं नेमकं काय कशाच्या नादात आहे एवढं, कशाच्या टेन्शन मध्ये आहे? औ आ
तुम्ही माझ्या मटणात काय वाट घालाय नाही तर आता सांगतोय,
घालणार बा मी.
मी देत नसतो तुम्हाला काय.
नाही बा, नाही बाबा, द्या मला खायला.
आणि तुम्ही याला नजर बी लावू नका.
अव ह्याच्यासाठी मी मरली फिरली तर उठून बसल माहित आहे का? आपलं फेवरेट आहे बाई. आव हा,
तुझं फेवरेट असेल तर तुमची तुम्ही आणून करून खायचं.
आणि त्याला पैक कुणा पैसे
लगे पाणी काढलं यातलं आता.
धुवा. कसला राडा केला. उठा, माझी मी करते.
अजिबात नाही.
करते की मी.
माझी मी करणार, माझी मी खाणार.
मर मी करून देते तुम्हाला.
मला तुझ्याकडून करून घ्यायचं नाही. आता स्वच्छ धुवून घेतलंय, एवढ्या मिरच्या एवढा कांदा चिरलाय, माझ्या पद्धतीत माझी मी करणार.
मिरच्या कशाला काय टाकायच्या ते इसरून नाही बी.
असो नसो, गावंढळ लवंगी मिरची घेतली आहे, तिखट जाळ. मला तिखट लागतंय, पण जे ह्याला तिखट लागत नाही त्यानं खाल्लं की त्याला मिरची लागते ही.
असं आहे.
हा.
आता पहिल्यांदा कांदा भाजून घेणार.
अहो, त्यात तेल तर वता.
अजिबात नाही. जरा कांदा थोडासा करपूस भाजायचा आणि मग त्याला वाटायचं.
काय कसली भाजी बनवताय तुम्ही, मला काय कळना गड्या.
इम्पॉर्टेड भाजी आहे ही, साधी सुधी नाही.
कसली आहे?
Imported, imported.
ती दुधाचं बघलेलं ठेवा, लाव चाल दुधाला हात माझ्या उचलून वर.
दुधाला कोण हात लावत नाही.
उठून घ्यायचं कसं जीवावर आले बघितलं. माझी मी करते तर नाही, माझी मी करतो. अंगात रगीलपणाच तेवढा आहे व. केलं तर स्वतःच स्वतःच करायचं आणि स्वतःच खायचं.
ए, असू दे.
खावा खावा खावा.
खाणारच आहे.
खावा म्हणलंय की मग.
हा.
खावा.
आणि तुला तर दिसत का नाही?
कसलं दिसतंय तर बघा की, सकाळ सकाळ जाऊन आणलंय एकदम घाट. त्याल दामाना वता, इथं काय नदी नाही. बाद झाले की.
तुझ्यासारखं नाही, पूर आले पळ्या आणि वतलेगत वतत. बघा गेलं खचून दोन पळ्या वतलेल्या.
दोन पळ्या बास का? मी एका पळीत करती.
होय होय, मला माहित आहे की तो केवढ्यात करते ती. हा,
माहित आहे.
माहित आहे.
म्हणूनच चव लागत मी केलेलं आ.
केलेलं का नाही बेचवी चवीचं करतोय.
थांबा, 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 थांबा. नेमकं काय कशात काय टाकलं मला काय कळ नाही गाड्या. थांबा, मला बघू द्या.
काय नाही टाकलं. आता हे बघा, हे थोडी हळद टाकून घेतो. अजून थोडं पाणी राहिलंय, काढतो हे.
धुवून ठेवलंय, तिथले तिथं सगळं ठेवत्यात, तिथले तिथंच करत्यात या. हातानं हातानं इतकी मांजर हळद आव, कडू झार लागल घे.
तुम्हाला सवय आहे की? तुम्हाला सवय आहे की मला नाही तसली.
नाही का?
हा, मला लागते हळद आणि मीठ जास्त, तेव्हा मग चव देत ही.
अव, इतकी हळद टाकायची म्हणल्यावर कसं व्हायचं सांगा बरं. कुकर मध्ये चालू आहे. शिकवलंय कोणी कुकर मध्ये करा? मॅच शिकवलंय हे.
आ, तू यायच्या आधी काय कुकर नव्हतं काय? तू आल्यावरच कुकर आले तर काय?
नव्हतं. माझ्या संग झालाय ते कुकर.
तुझ्या संग झालाय. आमचा हाय पहिला, ते दिसतोय तिथं.
कुठं आहे?
हा,
शी कुणाची भांडी आहे ती? दुसरीची आहे ती काय कुणाची?
पहिल्या बायकोची आहे ती.
पहिल्या बायकोला लावला चुना तुमच्या पहिल्या बायकोला मी वा चांगला आ.
अंडा गोड माहिती नाही, नुसतं उगाच कालवा लावलाय.
मीठ लागलं जरा चोळा जे मला मटण जरा ते एक जीव करा करा अजून एक जीव. हळदच टाकली पाव किलो कडू लागायला.
आता ही गेलं माझ्या पोटात.
पोटात गेलं का त्या कुकर मध्ये गेलं?
आता ह्याच गेलं म्हणजे माझ्या पोटातच जाणार आहे.
बघितला, जवळ सुद्धा येऊ देणार तर म्हणते आता माझी मी करणार आणि माझी मी खाणार.
मग मी आणलंय म्हणल्यावर मीच खाणार ना. तुम्ही रात्री माझी कळ मारली, मी आज तुमची कळ मारणार.
कशाने तुमची कळ मारली?
हा?
कशाने मारली तुमची कळ?
रात्री गुरांना खाय टाक म्हणलं तर नाही म्हणली टाकत.
मग काय?
भाकरी करू देणार नाही म्हणले, म्हणले करून आम्ही खाऊन बसलोय.
मग खाऊन बसलो होतं की.
पोरांपुरते आहे ते.
खरं बोललो होतं का नाही?
दूध वाढून येतो ह्यांनी एवढा भाकरीचा एक नगभर तुकडा ठेवला नाही खायला.
म्हणून आता सकाळ सकाळ मटण आणलंय बघा.
हा, आता सकाळ सकाळ धारा काढल्या काढल्या आणलंय. एकलाच खाणार आता, तुम्हाला कुणाला देणार नाही.
शिजताय कधी खातोय मी असं झालेलं आहे ह्यांना.
शिजू ना शिजू, ह्याच्यापासून मी हलणार नाही म्हणजे नाही.
आणि ना घालणार किती दिवस त्याला ध्यान राखणार आहे तुम्ही?
हा. अरे एक तासभर झालं की संपवलं की कुणी बी परत भांडी पडवा.
अहो ती वाप निघली, ती गाळफिळ झालं का बघा.
झालं तर ती माझं गाळ झालं. तू माझ्या मटणावर ध्यान ठेवू नको.
किती आडवं बोलचाल मला तुम्ही, नीट बोला, तुम्हाला सांगते मी. मटण द्या.
निघायचं बघ.
दोन मणी द्या, दोन द्या पिलटीत.
एक भेटणार नाही.
ए! द्या द्या द्या.
एक एक भेटणार नाही.
द्या की द्या.
अजिबात नाही.
या बाय, दोन मणी दे ग साळो. द्या द्या द्या.
कसं?
या बय, फुकून खावा, जिभेला पोळल. आनंदाचा आनंद घ्या, आनंद. आईल म्हणून शुना करू सुद्धा दे नाही तर मला इतकं डोकं आउट झालंय आज, काय सांगून उपयोग नाही. तर मित्रांनो, झाली भाजी, आपल्याला ना देऊ द्या, त्यांची रेसिपी आपल्याला बघायची आहे. लागले ते करायला चटणी मीठ कूट काय काय टाकते ते लागले ते करायला.
तू खाशील म्हणून एवढी सगळी चटणी टाकणार आहे हो.
अहो लय होईल.
उदे बोला नाही म्हणजे नाही, तुला तिखट सोसत नाही मला माहिती.
ना सोसलं तर ना सोसलं, काय व्हायच ते होऊ द्या, पण आज मी खाणार म्हणजे खाणार. काय?
आणि नाही तोपर्यंत सगळं संपवल्यावर काय खाणार आहे?
काय तुम्ही इतकं खात नाही मला माहित आहे, माणूस आहे तुम्ही. अहो खाऊन खाऊन किती खाचाल. तर चला बघूया भाजीला कट कसा येतोय. यायची नाही म्हणून नाही असं चालू आहे, पण बादरावर नका देऊ मला तुम्ही.
हा.
धावतीच कसं असतंय ती तुम्हाला.
मित्रांनो, आपली पेस्ट कशी झाली सांगा. हो मस्त बाकी सगळं खोबरं, कोथमीर, लसूण, आलं सगळं सगळं टाकलंय.
कसं केलंय बघा, ही मला येत नाही. झणझणीत. आता उकळ कधी येतोय त्याचीच वाट बघायची आहे. झाली एकदाची भाजी. इसूर कमी पडलाय का काय त्याला? आ?
ते केसर जरा कमी पडलाय.
मला वाटत नाही इसूर पडलाय कमी. बाई कसला रे खोटा आला या. हे नादच करायचा नाही असला कट आला या.
ए, नुसतं नादच करा तुम्ही.
आम्ही काय करा ताटा आता तुम्ही, आम्ही खातो बसून ऐकत सगळं केलंय तुम्ही.
हा. तुम्ही सफाई वाट धरायची बघा.
कुणी आम्ही वय?
हा.
तुम्ही काय खाता काय मग? खावा की तुम्ही तर कवा खायचं आता केलंय हातानं म्हणल्यावर खावा. नका देऊ तुम्ही. ही राडा पण तुमची तुम्ही जावरा सगळ्याची राडा जी पाडलाय का नाही, ही भांडी फिंडी ही तुमची तुम्हीच करा.
हा. आपलं काय काम आहे?
आम्ही अजिबात हा
खायचं, खाय असं ठेवायचं आणि निघून जायचं.
मी पण का हात लावणार नाही त्या भांड्याला, अजिबात भांड्याला हात लावणार नाही.
आणि जे ते बघाल काय घेणं देणं आहे.
नाही ना मला मटण द्यायचं, तुमची तुम्हीच करायचं आणि तुमची तुम्ही ती भांडी फिंडी सगळं तुमची तुम्हीच बघायचं, लोटायचं फिटायचं सगळं तुमची तुम्ही करायचं.
हा
मी काय असतं बघणार नाही आणि करणार नाही.
मतानं करशील.
का माझं नडलंय मतानं करायला? तेवढीच भाजी केली तुम्हाला तर पुरते का तेवढी भाजी केली या? आणि तीनदा त्या मटणाला बघते, तीनदा त्या मटणाला बघते या. अयो असं करायचंय का तुम्हाला? ना तुम्हाला असं करायचं आहे काय? आ
म्यान दिली बायको शिजवत शिजवत निमानची.
अयो मोठी झाली असती की अहो, शिजवत शिजवत मूळ खाल्लं असतं तर मी.
एखाद्याला किती बी खाऊ द्यावं, अंगी लागत नाही.
हा असं आहे का?
त्यामुळं किती जर खाल्लं तर म्हणणारच आहे मी तुमचं खाऊन मोठी झाली नाही.
बर
आम्हाला काय दोन मणी आणि पळी दोन पळ्या रसा दिला तर आम्ही बॉडी धरून राहतोय, पण हिच्यासारखं खायचं काय म्हणते ती किती म्हण आहे, खायचं भरपूर पण अंगी लागत नाही, हाय असं राहायचं.
बर. अव तुम्हाला म्हणी तर येते का म्हणी? बरं त्या म्हणी म्हणीचं जाऊ द्या तिकडं.
आम्ही काय ती मनी पाठ करत बसलोय काय?
ती भांडी फिंडी सगळी तुमची तुम्ही घासायची. काय मी एकाही भांड्याला हात लावणार नाही. तुम्ही मला भाजी दिली खायला तर मी काय तर करू लागेल.
नको हात लाव,
मला देत नाही जेवायला, माझं काय नडलंय भांडीन कुंडी घासत बसायचं.
अजिबात हात लावू नको, कोण लाव म्हणत नाही तुला.
आता काय ताट करायला लागला?
दादवा ताट दे तुम्हाला, चला शाळेत जायचं उरका.
अयो असा जर अन्याय माझ्यावर तुम्ही करत असाल तर ही नीट नाही म्हणलंय.
ए नीट असू दे, सरळ असू दे, वाकडा असू दे, आम्हाला त्यानं घेणं देणं नाही. तुझ्यासारखी सवय लागली नाही आम्हाला खायचं बोकडा दोन लाकडागत. आम्ही खाताना बी थोडंच खातोय आणि होतोय बोकडागत.
कोण म्हणाल का मी भाकरी घालते तेव्हा तर ढेरी सुटली या.
काय नाही मित्रांनो, आज हातानं भाकरी केलेली इथंच परात आणि तिथंच टोपलाय.
तर तुम्हाला भाकरी येतील यावं.
हा सगळं येतंय,
लावा बरं नाकाला जीभ, नावा नाकाला जीभ भर. तुम्ही भाकरी केल्या ते.
नाकाला लाव नाही डोक्याला जीभ लाव, आम्हाला सांगू नको.
हा होय अंकु, कुणी केले भाकरी?
मला काय माहित, मी बाहेर खेळतो.
तू पण पप्पा सारखाच आहे रे.
इथं मागत बसायचं नाही. गावा पिवात कोण गेलं तर दिल तर दोनच्या ऐवजी चार देते, माझ्यापाशी मागायचं नाही, मी काय देणार नाही.
दोन द्यायचंय का नाही? द्यायचंय का नाही? तुम्ही घेताय का नाही? तर मी गेम खाणार आहे.
अजिबात हात लावाय नाही, नाही हे उगी तू उलटा नाही, एकच असं वाजवीन, अजिबात हात लावायला नाही.
एकच म्हणे, एक म्हणे घेते घे. दोन म्हणे द्या घ्यावा.
थांब जरा, एखादा हाडूक खाऊन रिकाम झालं टाकलं की ती तुला देतो.
तुम्ही देणार ना?
नाही देणार.
मला देणार ना?
नाही.
बघा.
काय नाही.
परत लय अवघड होईल.
काय होय ती होऊ दे.
पण हे दोन ताटं कोणाला करताय?
ही माझ्या लेकरासनी.
दादूला मग तुला?
हा.
लय कट देऊ नका. द्या द्या, मी जाऊ मग निघून.
आला.
देत नाही.
तर मित्रांनो बघा, आपला मस्तपैकी झणझणीत बेत झालाय. कसा झालाय बघा. ह्या बघा, दोन ताटं केली ती कांदा.
आपलं तर द्या ना.